नमस्कार, आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण कसे करावे. अनेक स्वामी भक्तांना गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करण्याची खूप इच्छा असते, पण ते कसे करावे हे माहीत नसतं. बऱ्याच जणांना समजत नाही किंवा लक्षात येत नाही. त्यासाठी कोणता ग्रंथ निवडावा, कोणता कथासार घ्यावा हे खूप कन्फ्युजन होतं. तर त्यासाठी कोणता गुरुचरित्राचा ग्रंथ घ्यावा हे आज आपण बघूया.
तर ते दोन्ही कथासार तुम्हाला मी आता दाखवते. ते गुरुचरित्राचं हे संस्कृतमधील कथासार आहे, अशा प्रकारे तो. इथे मराठीतून दिलेला आहे अध्याय पहिला आणि इथे संस्कृतमध्ये. असे गुरुचरित्रामध्ये 53 अध्याय आहेत.
आणि हा जो मोठा ग्रंथ आहे जो की संस्कृतमधून आहे आणि त्यात मराठीमध्ये अर्थ समजून सांगितला आहे, त्याची किंमत 430 रुपये आहे.
या छोट्या कथासाराची म्हणजे मराठीतील ग्रंथ आहे त्याची किंमत 120 रुपये आहे.